श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं सोनाली न्यू शेअरिंग या चॅनलमध्ये. आज आपण सगळेजण एका स्पेशल ठिकाणी जाणार आहोत आणि माझ्यासोबत तुम्हालाही त्याचा अदिव्य अनुभव यावा आणि तुम्हालाही माझ्याबरोबर दर्शन घडावे म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आज आपण सासवडला, जिथे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आलेली आहे आणि त्यांच्या दिव्य पादुकांचं दर्शन आपण घेणार आहोत. खरं तर पुण्यामध्येच असताना मला जायचं होतं, पण मला वेळ भेटला नाही आणि मी दरवर्षी न चुकता पालखीच्या दर्शनाला जात असते आणि ह्या वर्षी देखील तो नियम मोडायचा नाही म्हणून सासवडला मी आणि माझी पूर्ण फॅमिली निघालेलो आहोत. पावसाचं खूप वातावरण झालं होतं आणि सासवडला गर्दी देखील खूप होती आणि निघायलाही उशीर झाला होता. आता पुढे जाऊन कसं दर्शन होणार याचीच काळजी होती, पण दर्शन घ्यायचंच हे मात्र मनात ठाम होतं. ज्ञानेश्वर माऊली यांनी आपल्याला माहीतच आहे की संजीवन समाधी घेतलेली आहे. संजीवन समाधी म्हणजे काय, तर मृत्यू न येता चेतना आणि आत्मशक्ती जिवंत ठेवून समाधीस्थ होणे म्हणजे समा संजीवन समाधी होय. ज्ञानेश्वर माऊली हे खूप आध्यात्मिक आणि अलौकिक पुरुष होते. जेव्हा त्यांनी समाधी घेतली त्यानंतर काही वर्षांनी बघा, काही लोकांमध्ये खूप किडे वळवळ करतात आणि मग काही लोकांनी असं म्हटलं की ही समाधी खरी आहे किंवा खोटी आहे हे आपण तपासून बघू. मग तिथं त्यांनी ती संजीवन समाधी काढून बघण्याचे ठरवले. पण काही जे ज्ञानी लोक होते त्यांनी डोकं लावलं आणि त्यांनी ठरवलं, त्यांनी असं सांगितलं की जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतलेली आहे म्हणजे त्यांची चेतना आणि आत्मशक्ती जागृत आहे. म्हणून त्यांनी तीन प्रकारचे मशीन तिथं आणून त्याच्यावर अभ्यास करण्याचं ठरवलं की जर तिथे जर खरंच आत्मशक्ती आणि चेतना जागृत असेल तर त्या मशिनरीमध्ये आपल्याला हालचाली दिसतील किंवा त्यांच्या आकड्यांमध्ये आपल्याला फरक दिसेल. आणि त्यानुसारच मग त्यांनी तीन मशिनरी त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या गाभाऱ्यामध्ये ठेवल्या आणि निरीक्षण करण्यासाठी सगळेजण बाहेर गेले. त्यांनी कॅमेरे लावलेले होते, आतमध्ये कोणीही नव्हतं, तरी देखील त्या तीनही मशिनरींमध्ये हालचाली होत होत्या. म्हणजे तिथं कोणती तरी अलौकिक, अद्वितीय, अदृश्य शक्ती कार्यरत होती. त्यानुसार तिथं प्रत्येक हालचाली दिसत होत्या आणि याचाच अर्थ ज्ञानेश्वर माऊली आजही तिथे अद्वितीय आणि अदृश्य पद्धतीने कार्यरत आहे. त्यांची चेतना आणि आत्मशक्ती जागृत आहे. जेव्हा आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या ठिकाणी जातो तिथे आपल्याला खूप ऊर्जा जाणवते. बोलता बोलता आपण तिथे आलेलो आहोत जिथे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका ह्या दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता प्रचंड असे भाविक भक्त या पादुकांचं दिव्य दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या त्या पादुका खरंच खूप अमूल्य आहेत आणि त्यांचं दर्शन आपल्या सर्वांना भेटणे म्हणजे आपलं खरंच खूप भाग्य आहे. आता ह्या पादुका अशाच पुढं कार्यरत होऊन पंढरपुरामध्ये दाखल होणार आहे. स्वामी माऊलीच्या कृपेने आपल्या सर्वांना पालखीचे आणि पादुकांचे दर्शन झाले. या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.